नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण दोन प्रकारच्या अळूवड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या अळूवड्या बनवताना अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होतात आणि खायला तर खूपच रुचकर आणि स्वादिष्ट लागतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathiला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
अळूच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी 5 जुड्या अळूच्या पानांचे घेतले आहेत. एका जुडीमध्ये साधारण 4 ते 5 पानं असतात. या सर्व पानांचे देठं आपल्याला सुरीने कापून घ्यायचे आहेत आणि नंतर हे सर्व पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे पान आपल्याला असं ठेवून यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या ज्या शिरा आहेत त्या पूर्ण मोडल्या जातील. या शिरा तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण कापू शकता, पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटते. सर्व पानांची देठं अशी लाटून घ्यायची आहेत. आता एका कढईमध्ये 2 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यात टाकूया 1 चमचा मीठ, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. हे पदार्थ कोरडेच आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी चिंच अगोदरच भिजवून ठेवलेली होती. चिंचेचं पाणी आपण यात टाकणार आहोत. थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ भज्यांपेक्षा थोडंसं घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. गोलाकार दिशेने फिरवत आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इतकं सैलसर पीठ मी इथे भिजवून घेतलेलं आहे. आता आपण एक मोठ्या आळूच्या पानाला हे पीठ लावून घेणार आहोत. सर्वात मोठं पान आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेने थोडंसं लहान पान आपल्याला ठेवायचं आहे. असंच उलट-सुलट करत आपल्याला एका रोलमध्ये 4 ते 5 पानं ठेवायचे आहे आणि प्रत्येक पानाला बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. पानाला व्यवस्थित पीठ लावल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला असं आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. सर्वात खाली मोठं पान ठेवायचं आहे आणि त्याच्यावर छोटे पानं ठेवायचे आहे. एका पानाची साईड सरळ तर एका पानाची साईड उलटी ठेवायची आहे. एका रोलमध्ये 3 ते 4 पानं किंवा 5 पानं पण आपण लावू शकतो आणि असं करत आपल्याला सर्व रोल हे बेसन पिठाचं मिश्रण लावून तयार करून घ्यायचे आहेत.
दोन्ही साईडने मधल्या बाजूला दुमडून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने असा रोल बनवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व रोल बनवून घेणार आहे. 5 जुड्यांमध्ये 25 पानं होती आणि सर्व 25 पानांना 2 वाटी बेसन पीठ पुरेसं झालेलं आहे आणि शेवटचा रोल मी हा इथे बनवून घेतलेला आहे. इथे आपले 5 रोल बनवून तयार आहे. आता एका पसरट कढईमध्ये आपल्याला अर्धा पळी तेल गरम करायचं आहे. तेल असं पूर्ण कढईला फिरवून घ्यायचं आहे आणि हे अळूचे रोल आपल्याला यात ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि सर्व अळूचे रोल आपल्याला असे पलटी करून घ्यायचे आहेत. असे बनवलेले अळूचे रोल खायला खूपच चविष्ट लागतात. पुन्हा यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. 5 मिनिटानंतर परत हे रोल आपल्याला उलट-सुलट करायचे आहे, म्हणजे सर्व बाजूने हे रोल आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगोदर आपण यात अर्धा पळी तेल टाकलेलं होतं, त्याच्यामुळे हे रोल छान क्रिस्पी असे तळले जातात. कढई अशी व्यवस्थित फिरवून आपल्याला हे तेल सर्व बाजूने एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. 2-2 3-3 मिनिटानंतर झाकण काढून आपल्याला हे सर्व आळूचे रोल याची दिशा बदलायची आहे आणि सर्व बाजूने हे रोल क्रिस्पी होईपर्यंत शिजू द्यायचे आहेत. साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये हे अळू रोल एकदम मस्त व्यवस्थित क्रिस्पी असे तळले जातात. अळू रोलच्या सर्व बाजू इथं तळल्या गेलेल्या आहेत. आपण चाकूच्या साहाय्याने बघूया. हे अळू रोल व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर हे अळू रोल मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम मस्त असे आपले अळू रोल भाजल्या गेले आहेत किंवा तळल्या गेले आहेत. अळू रोल असा मधून कट करायचा आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता एकदम मस्त शिजला गेलेला आहे. पुन्हा एक कट द्यायचा आहे आणि आपल्याला त्रिकोणी असे याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या रोलच्या आपल्याला गोल वड्या कापून घ्यायच्या आहे. एकदम मस्त असे आपल्या अळूवड्या बनलेल्या आहे.
आता 5-6 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे. एका कढईमध्ये अर्धे पळी तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण मस्त लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की आता यात त्रिकोणी कापलेल्या आळूच्या वड्या टाकायच्या आहे आणि साधारण 3-4 मिनिटे मीडियम फ्लेमवर या अळूवड्या क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये कुरकुरीत अशा या अळूवड्या तळून तयार होतात. अशा लसणाच्या फोडणीच्या अळूवड्या खायला खूपच टेस्टी लागतात. एकदा नक्की बनवून बघा. या अळूवड्या एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेल्या आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. आता मी गॅस बंद करते आणि आळूचे रोल ज्या आपल्या गोल वड्या आहेत त्या आपण तळून घेणार आहोत. तव्यावर 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण गोल कापलेले जे आळू रोल होते किंवा आळूच्या वड्या होत्या त्या ठेवायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने उलटसुलट करत या अळूवड्या क्रिस्पी होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा आळूच्या वड्या नक्की करून बघा, तुम्हाला सर्वांना जरूर आवडतील. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.